नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokniti. एक फार साधा मुद्दा होता. सध्या निवडणुका चालू आहेत. निवडणूक आयोगाच्या वतीनं वेगवेगळ्या ठिकाणी चेकपोस्ट, तपासणी नाके तयार करण्यात आले आणि ते प्रत्येक गाडीची किंवा प्रत्येक बॅगेची किंवा जे जे शक्य त्या सगळ्याची ते तपासणी करतात. आता हा जर सार्वत्रिक घडणारा विषय असेल, सगळ्यांच्याच बाबतीमध्ये घडणारी ही प्रक्रिया असेल, तर त्याच्या नावानं बोंब करायची कशासाठी? पण आपल्याकडे असे कुठल्याही छोट्या मोठ्या गोष्टीचं बातचं बतंगड असं जो हिंदीमधला शब्द आहे किंवा मराठीमध्ये पराचा कावळा करणं. आत्ताची घटना आहे, उद्धव ठाकरे यांची बॅग तपासली ह्याच्या नावाखाली त्यांनी स्वतःच सोशल मीडियावरती Video काय टाकला, त्यांनीच काय बोंब केली, म्हणजे वस्तुतः ही एक सर्वसामान्य प्रक्रिया म्हणून विषय संपून टाकला असता. जसं आपण विमान प्रवास करत असताना सगळ्यांच्या बॅगा तपासल्या जातात, त्याच्यामध्ये काय असं म्हणता येत नाही मी VIP आहे, मला स्पेशल सूट आहे. आता तुम्ही तो पहिले Video बघा, हा उद्धव ठाकरेंचा Video आहे. उद्धव ठाकरे किती आतताईपणाने बोलायले, बाकी सगळीकडे त्याची चर्चा झाली, म्हणून मी तुम्हाला नेमका व्हिडिओचा एक थोडासा भाग दाखवतो.
कोणत्या राजकीय नेत्याची तपासले?
नाही साहेब, 4 महिने झाले मला सेवा.
4 महिन्यात एकाची नाही तपासली. मीच पहिला गिऱ्हाईक सापडलो. हा, नाही, माझी तपासा तुम्ही, मी तपासायला अडवत नाही तुम्हाला, पण माझी एक बॅग तपासताना तुम्ही आतापर्यंत मिंद्याची तपासली का?
नाही साहेब, असं काही नाही. तुमची बॅग साहेब.
देवेंद्र फडणवीसची तपासली का? अजित पवारची, मोदींची तपासली का हो? अमित शहाची तपासली?
साहेब, अद्याप आतापर्यंत कोणी आलं नाही साहेब.
नाही, अद्याप आले नाहीत. नाहीत नाही आले तर मला तपासलीचा Video पाठवायचा.
हो साहेब, नक्की साहेब, नक्की साहेब.
ठीक आहे. हा, तुमच्या सगळ्यांचं मी करतोय. मोदींची बॅग तपासतानाचा मला तुमचा Video आला पाहिजे.
हो साहेब,
हा, तिकडे तुम्ही शेपूट नाही घालायची. हा Video मी रिलीज करतोय. ठीक आहे, तपासा बॅग माझी. बॅग दिखाव रे.
धन्यवाद साहेब.
माझा युरिन पॉट पण तपासा जरा बाजूला.
तुम्ही बघितलं, जे अधिकारी हे काम करायले ते सरकारी नोकर आहेत, ह्यांना काही भाजपनी नेमलेलं नाही, ह्यांना काही एकनाथ शिंदेच्या Shivsena ने नेमलेलं नाही. आधीपासून हे प्रशासनाच्या सेवेमध्ये काम करणारे अधिकारी आहेत. निवडणूक आयोगाला स्वतःचे कर्मचारी नसतात. निवडणुकीच्या काळामध्ये हा निवडणूक आयोग राज्यभरातले जे सगळे कर्मचारी आहेत, वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणारे किंवा शिक्षक आहेत, ह्या सगळ्यांना आपल्या कामासाठी म्हणून बोलावून घेतो आणि त्यांच्या सगळ्याकडून ही निवडणूक यंत्रणाची सगळी काम केली जाते. आता हे सगळं असं सार्वत्रिक पद्धतीनं घडत असताना उद्धव ठाकरे त्या अधिकाऱ्याला ज्या पद्धतीनं बोलायला लागले, त्याचा Video करून घेतो म्हणाले, नाव विचारायला लागले, ही काय गोष्ट आहे? तो एका व्यवस्थेचा प्रतिनिधी आहे, ह्याच्याशिवाय पलीकडं काहीच नाही. आपण असं समजूयात की तुम्ही त्याला त्रास दिला, ठरून ठरून उद्धव ठाकरेंना त्रास देण्यासाठी म्हणून या अधिकाऱ्यांनी असं वर्तवणूक केलं. आता ह्याच्यामध्ये उद्धव ठाकरेंनी याचं उत्तर द्यावं. जर तुमच्या बॅगेत काही नसेल तर तुम्ही एवढी चिडचिड करायचं कारण काय? आणि त्याहीपेक्षा हा Video तुम्ही स्वतः व्हायरल करून एक फुकटचं कोलीत पुन्हा सत्ताधाऱ्यांच्या हातामध्ये, तुमच्या विरोधकांच्या हातामध्ये किंवा तुमचं ट्रोल करणाऱ्यांच्या, आमच्यासारख्यांच्या हातामध्ये देता कशाला?
आता मी तुम्हाला दुसरे एक नाही दोन Video दाखवतो. हे ज्यांच्या नावानं बोंबा माराले ते माजी मुख्यमंत्री सध्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा तुम्ही Video पहा.
बघा तिकडून बघू. ठीक आहे, आरामशीर जाऊ दे, आरामशीर, ठीक आहे, ओके सर. ओके, घ्या सॅक घ्या, चेक करून चला पटकन घे रे दादा. ठीक आहे, घ्या दादा, ठीक आहे, ओके ओके, ठीक आहे.
तुम्ही बघितलं, गाडीतून ते उतरले, मागून त्यांच्या बॅगा आल्या, त्यांच्या बॅगा तपासल्या जात आहेत. तो जो काही ज्याच्या जवळ बॅगा आहेत तो त्यांचा जो काही सुरक्षाकर्मी किंवा त्यांचा जो सहाय्यक असेल तो त्या बॅगा उचलतो आणि पुढे चालला, कुठंच काही नाही. देवेंद्र फडणवीस तर पुढे निघूनही गेले, ते बॅगाच्या बाबतीत काहीच बोललेले नाहीत. किंवा अजून एक हे कमी पडलं काय, दुसऱ्या मुख्यमंत्र्याचा अजित पवार जे सत्ताधारी आहेत आज, म्हणजे आता ते काळजीवाहू सरकार म्हणूयात त्याला, त्यांचा तुम्ही Video पहा. बघितलात तुम्ही उद्धव ठाकरेंचा Video बघितला, तुम्ही देवेंद्र फडणवीसचा Video बघितला, तुम्ही अजित पवारांचा Video बघितला. आता तुम्ही याच्यातून काय निष्कर्ष काढा? आम्ही काहीही वेगळी टीका करायची गरज नाही, आम्ही काहीही वेगळं बोलायचं गरज नाही. ज्या पद्धतीने उद्धव ठाकरे आकांडो तांडव करायला लागलेत, आक्रस्ताळपणा करायला लागलेत, टीका करायला लागलेत, त्याचा Video काढून सगळीकडे स्वतःहून पसरायला लागलेत आणि त्याच्या नेमकं उलट देवेंद्र फडणवीस किंवा अजित पवार हे यांचेही बॅगा तपासल्या गेल्याच्या नंतर तो प्रक्रियेचा भाग आहे, त्यांनी त्याच्यावरती चकार शब्द काढलेला नाही. आता हे असं म्हणतील की यांनी ठरवून ठरवून हे Video व्हायरल केले. हो ना, मी असं म्हणतो कबूल आहे, पण तुम्ही जे दिसतंय त्याच्यामधला तर फरक मला समजून सांगा. उद्धव ठाकरे ज्या पद्धतीनं वागतायत ते हे Video कोणीतरी ठरवून ठरवून टाकलेले. आता पुढची गोष्ट सांगा मग. आता जे तुमच्या समोर चित्र आहे, एकूण 3 Video आहेत, यांच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला लक्षात येईल की हे कशी चिडचिड करायला, आक्रस्ताळपणा करायला, बाकीचे दोघं शांतपणे प्रक्रिया कशी पार पडून पुढे गेलेले आहे. आता यांचा Video, ह्यांनी जी बॅग तपासली त्याला पर्स म्हणलं, पर्स म्हणल्यामुळे त्याला एक वेगळाच अर्थ प्राप्त झाला आणि ते बाकीचे पुढचं जे सगळं ट्रोलिंग सुरू झालं. आता ह्या पर्समध्ये त्याच्यातलं एक फार सुंदर असं व्यंगचित्र आहे, ते पण मी तुम्हाला दाखवतो. ती बॅग तपासल्याच्या नंतर म्हणजे हे तुम्ही फुकटून कसं दुसऱ्यांना हातामध्ये कोलीत दिलेले बघा. त्या व्यंगचित्रकाराचे धन्यवाद आशिष बिवलकर. आणि त्या चित्रावरती असं आहे की बॅग तपासल्याच्या नंतर एक अधिकारी फोन करून सांगतोय की नाही साहेब, ह्याच्यामध्ये ते हिंदुत्व कुठं सापडलं नाही.
म्हणजे कशा पद्धतीने तुम्ही फुकट एक कोली त्यांच्या हातात दिल्याच्या नंतर मग ते व्यंगचित्रकार असोत किंवा आमच्यासारखे टीका करणारे असोत किंवा सर्वसामान्य असे मतदार असोत, त्यांच्या सगळ्यांच्या प्रतिभेला पंख फुटले जातात. तुमची बॅग तपासली आणि तुमच्या बॅगमध्ये हिंदुत्व सापडलेलं <laughs> नाही की जे उद्धव ठाकरेंच्या बाबतीमध्ये घडलेलं आहे. यांच्या कार्यकर्त्यांनी, यांच्या नेत्यांनी आणि एकनाथ शिंदे आणि त्या सगळ्या गटांनी वारंवार हा आरोप केला होता की साहेब आपण हिंदुत्वाची लाईन सोडून चाललेलो आहोत. ही दिशा चुकल्याच्या नंतर आपला जो मतदार आहे तो आपल्याबरोबर राहणार नाही. राष्ट्रवादी Congress वाले आपली ज्या पद्धतीनं नामुष्की करतायत त्या पद्धतीनं आपल्या गाव पातळीवरच्या कार्यकर्त्याला जगणं मुश्किल होऊन बसलेलं आहे, काम करणं मुश्किल होऊन बसलेलं आहे. म्हणून त्या व्यंगचित्रामध्ये याच्यामध्ये तर काही सापडलेलंच नाही, हिंदुत्व सापडलेलं नाही असं जे आलेलं आहे. दुसरं एक महत्वाची गोष्ट म्हणजे प्रत्यक्ष तुमच्याकडून जी अपेक्षा होती की तुम्ही ज्या पद्धतीनं बाळासाहेबांचा वारसा मी चालवतो असं म्हणत होते, मग त्या पद्धतीनं तसं म्हणजे माझ्या तमाम हिंदू बांधवांनो आणि भगिनींनो अशी घोषणा होती, ती गायब झाली. आता उद्धव ठाकरे आता 2019च्या नंतर आता जेव्हा म्हणजे लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि आता विधानसभेच्या निवडणुका, त्यांच्या सगळ्या भाषणातले तुम्ही सुरुवात बघा, बाळासाहेब ठाकरे माझ्या तमाम हिंदू बांधवांनो आणि भगिनींनो असं जे म्हणत होते, माता भगिनींनो असं सगळं जे म्हणत होते, हिंदू हृदय सम्राट असं त्यांना म्हणले जात होतं. आता उद्धव ठाकरेंना काय संबोधन आहे? त्यांना काय म्हणायचं आता? मुस्लिम हृदय सम्राट म्हणायचं? त्यांनी सांगावं ना. म्हणजे आता त्यांच्या नावाचं ट्रोलिंग करताना जनाब उस्मान ठाकरे असं जे केलं जात आहे, मग तुम्ही त्याला काय म्हणणार? त्याच्यावर काय आबरू नुकसानीचा दावा दाखल करणार तुम्ही असं म्हणल्याच्या नंतर? दुसरी महत्वाची गोष्ट, वारंवार जो आम्ही यापूर्वीच्या व्हिडिओत मुद्दा घेतला होता तुमच्यासमोर मी सांगतो, वारंवार तुम्ही असं म्हणत होते की Shivsena सडली. Shivsena सडली कशामुळे? तर तुम्हाला 123 जागा लढायला मिळत होते तरी Shivsena सडली. आणि आता महाविकास आघाडीमध्ये तुम्हाला 84-85 जागा, 88 का 89 जागा लढायला भेटतं, तर तुमचा सन्मान आहे. मग आता ह्या तुमच्या पर्समध्ये काय काय आहे शोधलं तर जसं हिंदुत्व काही सापडलं नाही, ज्या पद्धतीनं बाळासाहेबांच्या विचारांचं जे काही सगळा ठेवा होता तो काही ह्या पर्समध्ये सापडला नाही. तुमचे निष्ठावान कार्यकर्ते होते, त्यांची निष्ठा कुठे या पर्समध्ये सापडली नाही. ज्या पद्धतीनं तुम्ही माझ्या तमाम हिंदू बांधवांनो भगिनींनो म्हणत होते बाळासाहेबांपासूनचे, ते संबोधन काही सापडलं नाही. मग या पर्समध्ये सापडलं का? त्याच्यावर तर सुद्धा एक दुसरं गंमतशीर कार्टून आहे. त्या आधीच्याच कार्टूनवरती इंग्रजी शब्द काढून मराठी असं हे केलेलं आहे. टोमणे कसे सापडले, भिजलेले राजीनामे कसे सापडले असं दिलेलं आहे. हा सगळा ट्रोलिंगचा एक फुकटचा आपणहून लोकांच्या हातामध्ये ज्याला देणे म्हणतो ना, एक कोलीत देणे, तसं केलेलं आहे उद्धव ठाकरे. त्याच्यावरची उसंतवाणी. उसंतवाणी.
शिवबाटाचा तो हिरवा उरुस तपासता पर्स कशाला ती, पर्समध्ये काय गोष्टी त्या सांगाव्या टोमणीनी शिव्या असणार. चोर कप्प्यामध्ये असेल लपली हिंदुत्व टिकली गळलेली, सापडेल सेना पूर्ण सडलेली सदा रडलेली पदासाठी. मुख्य कप्प्यामध्ये कुटुंबाची जागा सैनिकांचा धागा उसवला. छोट्या कप्प्यामध्ये आहे राजीनामा कधीच ना कामा आलेला जो. कांत म्हणे भाव झाला जिचा चीप, कमी झाला म्हणजे. कांत म्हणे भाव झाला जिचा चीप, चैन झाली स्लीप पर्स आयशी, चैन झाली स्लीप पर्स आयशी. ही जी काही पर्स आहे त्यांची तथाकथित हिंदुत्वाची, ती आता पूर्णपणे हिरवी होऊन गेलेली आहे. त्याच्यामुळे आता ह्या त्यांच्या हिरव्या झालेल्या पर्समध्ये शिवबाटाच्या हिंदुत्वाची टिकली सापडणं तर काही शक्य नाही. चोर कप्प्यामध्ये राजीनामे आहेत तेव्हापासूनचे जे कधीच दिल्या गेलेले नाही. निष्ठा आहे शिवसैनिकांच्या, त्या आता सापडायला तयार नाही, ज्या प्रत्यक्ष हिंदुत्ववादी विचारावरती होत्या. यांच्या पर्समध्ये मात्र कुटुंबासाठी भरपूर मोठी जागा आहे, कारण की त्या कुटुंबासाठी त्यांनी स्वतःला मुख्यमंत्रीपद, पोराला आमदारकी, मग कॅबिनेट मंत्रीपद मिळवून दिलेलं होतं. पण सर्वसामान्य शिवसैनिकांसाठी मात्र काही केलं नाही. ही याच्यामध्ये सगळ्यात मोठी अडचणीची गोष्ट आहे. उद्धव ठाकरेंनी काहीच कारण नसताना ह्या पर्स तपासणीचा Video स्वतःहून व्हायरल करून एक फुकटचं कोलीत हातामध्ये दिलेलं आहे. निवडणुकीमध्ये तर अशा गोष्टींचा काही उपयोग होत नसतो, ती गोष्ट वेगळी, पण तुम्हाला ट्रोलिंग करणाऱ्यांना मात्र तुम्ही एक संधी उपलब्ध करून दिली. आणि आत्ता महाविकास आघाडीचा जो आणि जशा पद्धतीचा प्रचार चालू आहे तो पाहत असताना त्यांनी हा असा त्रागा जसा आता केलाय तो पुढे नेहमी करावा लागेल असं दिसतं आहे. सर्वसामान्य मतदार काय कौल देतो ते तर आपल्याला 23 तारखेला कळेलच. परत एकदा सगळ्यांना सूचना, विनंती, हट्ट, 20 तारखेला कुठलंही कारण न देता मतदान करा. लवकरात लवकर मतदान केंद्रावर जाऊन स्वतःचं मतदान करा आणि नंतर उरलेल्या दिवसभर आपल्या आजूबाजूच्या लोकांचं मतदान होतंय की नाही ते बारकाव्यानं पाहून घ्या. इथेच थांबूयात. धन्यवाद.